जागतिक अपंग दिनानिमित्त शुक्रवारी 29 नोव्हेंबरला सकाळी 10:30 वाजता ग्रेगोरियन स्पेशल स्कूलतर्फे रॅलीचे आयोजन करण्यात आले. हे स्कूल ग्रेगोरियन पब्लिक स्कूलशी संलग्न असून ग्रेगोरियन कम्युनिटी किल्ला रोहा यांच्याद्वारे व्यवस्थापित आहे. कार्यक्रमाची सुरुवात सागर डेअरीजवळ मुलांच्या सुंदर सामूहिक नृत्याने करून सागर डेअरी ते ST stand रोहापर्यंत रॅली सुरू झाली. यामध्ये सहा रोहा पोलीस अधिकाऱ्यांची सुरक्षा व्यवस्था होती. मुलांनी सामूहिक नृत्य सादर करून प्रार्थना गीत गायले. मास्टर श्रवण संजय मोहिते यांनी बॉलिवूड संवाद सादर केला. फील्ड प्रशिक्षणार्थी कुमारी शेरोन एल्सा साजी यांच्या नेतृत्वाखाली मराठी गटगीत सादर करण्यात आले, ज्यामध्ये कर्मचारी व प्रशिक्षणार्थी सहभागी झाले. मुख्याध्यापिका कविता राजेश सालुंके, प्रशासक आशिष James, Nirmala Niketan college of social work मुंबईच्या प्रथम वर्षाच्या MSW विद्यार्थिनी मिस्टर रोहित गणेश पालवे, कुमारी दिशा अनिल गायकवाड, कुमारी शेरोन एल्सा साजी तसेच डेत्री फाउंडेशनच्या कुमारी सिंथिया तिर्की, सामाजिक कार्यकर्त्या यांच्या पुढाकाराने रंगीत पथनाट्य सादर करण्यात आले. ग्रेगोरियन स्पेशल स्कूलचे आठ विद्यार्थी व ग्रेगोरियन पब्लिक स्कूलचे 20 स्काउट व गाईड विद्यार्थ्यांच्या घोषणाबाजीने रॅलीला पाठिंबा दिला. स्वयंसेवक दर्शन राजेश सालुंके, रुचिता राजेश सालुंके तसेच मुलांचे पालकही सहभागी झाले. सुमारे 850 मीटर अंतरासाठी ही रॅली होती. फादर TU Thomas, Gregorian कम्युनिटीचे ट्रस्ट सदस्य, कार्यक्रम समन्वयक फादर फिलिप कुर्विला, समुपदेशक सौ बीबी कुर्विला, मिस्टर सुधीर जंगम, क्रीडा शिक्षक आणि सौ फुलकुमारी तिर्की, सहाय्यक कर्मचारी यांचाही सहभाग होता. कविता सालुंके यांनी जागतिक अपंग दिनाबद्दल भाषण दिले. रोहित पालवेंनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमामुळे मुलांविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. रॅलीबद्दल मत मांडताना उपस्थितांनी सांगितले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी आनंदा मस्कर, धाटाव, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.